नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali recipes. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे चटपटीत आवळा गोळी. अतिशय उपयुक्त गोळी आहे. पित्त झाले असेल किंवा मळमळत असेल तर त्यासाठी ही गोळी औषधाचं काम करेल. त्याचबरोबर जेवण जर पचत नसेल तरीसुद्धा ही गोळी तुम्ही घेऊ शकता. थंडीमध्ये आवळे भरपूर स्वस्त असतात, तर तुम्ही अशा पद्धतीच्या आवळा चटपटीत गोळी किंवा amlacandy घरी बनवू शकता आणि साधारणतः वर्षभर ही गोळी टिकते. आवळ्यापासून तुम्ही मुरांबा कँडी किंवा लोणचंही बनवू शकता. तर त्यातलाच आज आपण एक प्रकार बनवत आहे. चला तर मग रेसिपी पाहूया. आवळा गोळी बनवण्यासाठी इथे आपण अर्धा किलो आवळे स्वच्छ धुवून घेतले आहे. साधारणतः दहा मिनिटांसाठी वाफेवर वाफवून घ्यायचे आहे. आवळे पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्यातील बिया अगदी सहज निघतील. तर अशा पद्धतीने आवळ्यातील सर्व बिया मी काढून घेते. त्यानंतर सर्व आवळे मिक्सरमध्ये पाणी न घालता बारीक वाटून घ्यायचे आहे किंवा खोबरं किसायच्या किसणीने सुद्धा किसू शकता. मिक्सरमध्ये जर का आवळे थोडे जाडसर राहिले तर अगदीच अर्धा किंवा एक चमचा पाणी घालून पुन्हा एकदा वाटून घ्यायचं आहे. तशी फारशी गरज लागणार नाही, पण जर का आवळे वाफवायच्याच टायमाला तुम्ही पाच मिनिटं अजून जर आवळे वाफवून घेतले, आवळे अगदी मऊसूर होतील आणि मिक्सरमध्ये वाटताना काही त्रास होणार नाही. इथे मी सर्व आवळे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतले आहे. तर अशा पद्धतीने त्याची बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे. त्यानंतर चटपटीत आवळा गोळी बनवण्यासाठी त्याचा मसाला तयार करूया. तर त्यासाठी एका पॅनमध्ये मी एक मोठा चमचा जिरे घेतला आहे. त्याचबरोबर एक चमचा बडीशोप घ्यायची आहे, एक चमचा ओवा घ्यायचा आहे, एक चमचा पांढरे तीळ घ्यायचे आहे, दहा ते बारा काळी मिरी घ्यायच्या आहेत. सर्व साहित्य मंद आचेवर एक मिनिटासाठी पॅनवर भाजून घ्यायचे आहेत आणि मिक्सरमध्ये त्याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे मी दोन हिरव्या वेलची सोलून घेतल्या आहे आणि एक चमचा काळं मीठ घेतलं आहे आणि अशा पद्धतीने अगदी बारीक पावडर तयार करून घेतली आहे. तर अशा पद्धतीने आपला मसाला तयार झाला आहे. आता आपण आवळा गोळी बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी एका पॅनमध्ये मी बारीक वाटलेली आवळ्याची पेस्ट त्यामध्ये टाकायची आहे आणि साधारणतः एक ते दोन मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. चटपटीत amlacandy बनवण्यासाठी इथे आपण अर्धा किलो आवळा घेतला होता. त्याचबरोबर अर्धा किलो आवळ्यासाठी तीनशे ग्राम गूळ पावडर घेतली आहे किंवा तुम्ही तीनशे ग्राम गूळही घेऊ शकता.
हा नॅचरल म्हणजेच नैसर्गिक गूळ आहे म्हणून याचा रंग काळा आहे. साधारणतः हे मिश्रण मी दोन मिनिटासाठी पुन्हा पॅनवर गरम करून घेते. सुरुवातीचे दोन मिनिटं आपण हाय फ्लेमवरती मिश्रण परतवून घेतलं आहे. त्यानंतर पुढचे काही वीस मिनिटं मंद आचेवर मिश्रण मिक्स करत राहायचं आहे. पंधरा मिनिटानंतर आवळ्याचं मिश्रण थोडंसं कोरडं झालं असेल त्यावेळेस तयार केलेला मसाला त्यामध्ये टाकायचा आहे. त्याचबरोबर एक चमचा आमचूर पावडर मी इथे टाकली आहे व मिश्रण पुन्हा एकदा पाच मिनिटासाठी मध्यम आचेवर परतवून घ्यायचं आहे. जवळपास मिश्रण इथे कोरडं झालं आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून ठेवते. मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्याच्या छोट्या छोट्या अशा पद्धतीने गोलाकार आकार देऊन गोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही आकार देऊ शकता. मिश्रण चिकट असल्यामुळे गोळी वळत असताना तुम्ही हाताला थोडंसं तेल लावलं तरी चालेल किंवा तुम्ही तूपही लावू शकता, त्यामुळे गोळी सहज वळली जाईल. छोट्या किंवा मोठ्या कुठल्याही आकाराच्या तुम्ही गोळ्या इथे वळू शकता. तर अशा पद्धतीने थोडंसं मिश्रण हातावर घेऊन मी त्याला गोलाकार आकार दिला आहे व अशाच प्रकारे सर्व गोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. जर का तुम्हाला असं वाटत असेल की मिश्रण थोडंसं पातळ आहे किंवा गोळी वळली जात नाही तर तुम्ही पुन्हा एकदा पाच मिनिटासाठी मध्यम आचेवर मिश्रण परतवून घ्यायचं आहे व मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आवळा गोळी तयार करायची आहे. इथे मी थोडीशी साखर मिक्सरमध्ये दळून घेतली आहे व त्याची अशी पावडर तयार करून घेतली आहे. तयार केलेली आवळा गोळीवर संपूर्ण बाजूने साखरेची पावडर लावायची आहे आणि अशा पद्धतीने पुन्हा एकदा हलक्या हाताने आकार द्यायचा आहे. तयार झाली आहे चटपटीत आवळा गोळी. अशाच प्रकारे सर्व गोळ्या मी इथे तयार करून घेते. चटपटीत आवळा गोळी बनवण्यासाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार केलेली चटपटीत आवळा गोळी तुम्ही एका काचेच्या किंवा प्लास्टिकच्या एअर कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. वर्षभर आरामात ही गोळी टिकते. तर तयार झाली आहे आजची खास रेसिपी चटपटीत आवळा गोळी. आणि जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.